नमस्कार मित्रांनो, मी हेमंत सर, MASTERMIND स्पर्धा परीक्षा क्लासेस आज पहिल्यांदाच लाईव्ह येत आहे. मित्रांनो, लाईव्ह येण्याचे मुख्य कारण म्हणजे माझ्या काही तांत्रिक अडचणी, जसं केबल खराब झालं माझं. मला कालही आम्ही दोन तीन व्हिडिओ टाकण्याचे प्रयत्न केले पण ते व्हिडिओ जाऊ शकलेच नाही. तीनच दिवस झाले की आपण तुम्हाला रेग्युलर क्लास दिले, तीन दिवसानंतर आज क्लास बंद. आमच्या माईकमुळे आमचे अपलोड ला थोडंसं क्रिटिकल प्रॉब्लेम यायले. तसं माईक बोलवलेलं आहे मित्रांनो, येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये आपला माईक येणार आहे. तरी पण तुम्ही मला जे सहकार्य करत आहात त्याबद्दल मी तुमच्या ऋणी आहे. आज विशेष म्हणजे गुरुपौर्णिमेचा दिवस, मी तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतोय. मित्रांनो, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः हे वाक्य म्हटल्यानंतर आम्हाला आमच्या बालपणाची आठवण होते की आम्ही आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी शाळेत रजिस्टरवर, नोटबुकावर, पाटीवर ओम काढायचो आणि ते लिहून घेऊन जात होतो. आता परिस्थिती बदलली, आता गुरुपौर्णिमेला सरळ विद्यार्थी शाळेत जातात. असो, तो विषय आपल्याला महत्त्वाचा घ्यायचा नाही. आज आपल्याला घ्यायचं होतं क्यूब. पण मित्रांनो, येणाऱ्या सोमवारपासून मी तुम्हाला आपले सगळे व्हिडिओ अपलोड करणार आहे. तोपर्यंत मला तुम्ही माफ करावं. खरोखरच आता अशा तांत्रिक अडचणी होतील नाही याच्यासाठी मी परिपूर्ण काळजी घेईन. मला दोन दिवसापूर्वी कळलं होतं की केबलचा हे प्रॉब्लेम आहे, म्हणून मी दोन दिवसापूर्वीची ऑर्डर केलेली आहे. यायला जवळपास शनिवार लागते आपली वस्तू ऑनलाईन बोलवलेली आहे ती आल्यानंतर मी लगेच तुमच्यापर्यंत शंभर पर्सेंट पोहोचेन मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद.